राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आणि महायुतीचे महादेव जानकर यांनी आज परभणी इथे लोकसभा निवडणुकीसाठीचा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासमवेत बबनराव लोणीकर, रत्नाकर गुट्टे, सदाभाऊ खोत, बाजानी दुर्राणी इत्यादी नेते उपस्थित होते. यानंतर आयोजित प्रचारसभेत यंदाची निवडणूक गावकी आणि भावकीची नसून देशाचं भविष्य ठरवणारी असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे, असं पवार म्हणाले. महादेव जानकर यांना महायुतीचा संपूर्ण पाठिंबा असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. गेल्या निवडणुकीत महाराष्ट्रातून एक्केचाळीस खासदार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळाले होते. यंदाच्या निवडणुकीत या संख्येत नक्कीच वाढ होईल, असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब कल्याणाचा अजेंडा राबवल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. बुलडाणा लोकसभा मतदारसंघात भाजपाचे माजी आमदार विजयराज शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या मतदारसंघात खासदार प्रतापराव जाधव यांना महायुतीनं उमेदवारीची संधी दिली आहे.